अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस आजचं करंट अफेअर्स. अलीकडेच अदानी समूहाने भारताचा पहिला ट्रान्सशिपमेंट हबच्या स्वरूपात विझिंजम पोर्टला मंजुरी दिलेली आहे. तर ते विझिंजम पोर्ट आहे ते कोणत्या राज्यात आहे? तर ते केरळ राज्यात आहे. जर एखादी न्यूजमध्ये भारताचा पहिला जर असं काही येत असेल तर ते एक्झाम लिहिण्याची शक्यता खूप जास्त असते. त्यानंतर दुसरा क्वेश्चन, स्पेस क्राफ्ट शेंझाऊ अठरा हे कोणत्या देशानं लॉन्च केले आहे? शेंझाऊवरून क-, क-, लक्षात येते की हे चीन किंवा दक्षिण कोरिया असंच कोणत्या तरी देशात असणार आहे. फक्त कन्फ्युज व्हायचं नाही, हे चीनमध्ये आहे स्पेसक्राफ्ट शेंझाऊ अठरा. एकविसाव्या अंडर ट्वेंटी आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियन्समध्ये भारतासाठी पहिलं सुवर्णपदक कोणी जिंकले? जसं इथं पहिलं आलंय तसं इथं पहिलं आहे. जसं पहिलं आलं की एक्झामला येण्याची शक्यता जास्त असते. तर ते आशिया ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये भारतासाठी पहिलं सुवर्णपदक दीपांशु शर्मा यांनी जिंकलेलं आहे आणि यांचा खेळ प्रकार भालाफेक आहे. ही स्पर्धा युएई मध्ये ही स्पर्धा युएई मध्ये युएई मधील दुबई येथे होत आहे. त्याचबरोबर अन्न संकट दोन हजार तेवीसच्या जागतिक अहवालानुसार कोणत्या देशात सर्वाधिक भूकबळीचा सामना करावा लागत आहे? डेमोक्रॅटिक रिपब्लिकन ऑफ कांगो हा देश आहे की जिथं सर्वाधिक भूकबळीचा सामना करावा लागत आहे. हा आफ्रिकन देश आहे आणि आपल्याला माहिती आहे की आफ्रिकन देश हे मागास देश आहेत. त्यानंतर पाच नंबरचा प्रश्न, कॉलरासाठी कोण कोणती नवीन तोंडाद्वारे घेण्यात येणारी लस डब्ल्यू एच ओ द्वारे पूर्वपात्र ठरवलेली आहे? म्हणजे एखादी जर लस आली तर ते जी काय पात्र ठरवण्याची जी काही प्रोसेस असते ती डब्ल्यू एच ओ करत असते. तर ती लस आहे इव्हिकॉल एस. आतापर्यंत तीन लशी कॉलरासाठी डब्ल्यू एच ओ न पास केलेले आहेत किंवा पात्र ठरवलेले आहेत. त्या म्हणजे ड्युकोरल, सँचकोल आणि इओकोल. इओकोल आहे ते आता सध्या ह्या वर्षी पात्र ठरवलेले आहे. आणि कॉलरा हा आजार जीवाणूजन्य आहे. जीवाणूजन्य रोग कोणकोणते तर ते लक्षात ठेवायचे.
एक ट्रिक करायची काहीतरी आणि जीवाणूजन्य तेवढे पाठ करायचे, कारण विषाणूजन्य आहे ते भरपूर रोग आहेत, पण जीवाणूजन्य कमी आहेत, तेवढेच पाठ करून लक्षात ठेवायचे. विषमज्वर, पटके, क्षय, धनुर्वात, डिप्थेरिया, न्यूमोनिया, कॉलरा आणि टायफॉइड हे जीवाणूजन्य रोग आहेत. त्यामुळे कॉलरा हा जीवाणूजन्य रोग आहे. प्रश्न सहा, I C C T twenty World Cup आता जूनमध्ये सुरू होत आहे. तर I C C T twenty World Cup brand ambassador म्हणून कोणाची निवड केलेली आहे? जून दोन हजार चोवीस मध्ये हा वर्ल्ड कप होणार आहे. तर युवराज सिंग यांची निवड केलेली आहे. यांच्याबरोबरच उसेन बोल्टची देखील I C C T twenty World कपचे brand ambassador म्हणून निवड केलेली आहे. उसेन बोल्ट आहे. उसेन बोल्ट यांची देखील टी ट्वेंटीच्या वर्ल्ड कपच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड केलेली आहे. आणि हा I C C T twenty World Cup कुठं होत आहे? तर वेस्ट इंडिज आणि अमेरिका, वेस्ट इंडिज भेटेन अमेरिका या ठिकाणी होत आहे. आणि यावेळी पहिल्यांदाच दोन संघ समाविष्ट होत आहेत टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये, कॅनडा आणि युगांडा. याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर सात, सुधीर कक्कड यांचे निधन झाले आहे. ते कशाचे जनक म्हणून ओळखले जातात? तर सुधीर कक्कड हे भारताच्या मनोविश्लेषणाचे जनक म्हणून ओळखले जात जातात. Psycho analysis, father of psycho analysis असं सुधीर कक्कड यांना म्हटलं जात होतं. त्यांचं निधन झालेलं आहे. त्यानंतर कोप एकोणतीस परिषद कुठे होणार आहे? ही पर्यावरण विषयक परिषद आहे. तर ही एकोणतीस कोप एकोणतीस आहे ती बाकू, अझरबैजान या ठिकाणी होणार आहे. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये ही परिषद होणार आहे. आणि दोन हजार तेवीस ची परिषद कुठे झालेली होती कोप अठ्ठावीस? तर ती युएई मध्ये झालेली होती, संयुक्त अरब अमिरात या ठिकाणी कोप अठ्ठावीस झालेली होती. आणि कोप पहिली जर्मनमधील बर्लिन या ठिकाणी एकोणीसशे पंच्याण्णव ला कोप परिषद झालेले होते. तर कोपच्या संदर्भात आपण ग्रीन हाऊस इफेक्ट जर विचार केला तर पहिला देश चीन आहे. चीन, अमेरिका, भारत, मग युरोपियन युनियन. भारत तीन नंबरला आहे. हा क्वेश्चन विचारलेला, हा पीवाय क्यू आहे. ग्रीन हाऊस इफेक्ट मध्ये भारताचा क्रमांक किती आहे असा प्रश्न विचारलेला होता. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा.